आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून साजरे करण्यात येत असून दि सहा जुलै हा दिवस सहकार मंत्रालय, भारत सरकारचा स्थापना दिवस असून त्या दिवसाच्या अनुषंगाने सहकार विभागाच्या कार्यालयात व सहकारी कार्यालयाने आज सहकार रॅली काढण्यात आली. प्रशासक, सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित सोलापूर, कुंदन भोळे आणि जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था सोलापूर, किरण गायकवाड, आबासाहेब गावडे, सहाय्यक उपनिबंधक सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहकार रॅलीचे आयोजन करण्यात आले. जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था सोलापूर व सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित सोलापूर यांचे संयुक्त विद्यमाने सोलापूर जिल्ह्यातील सहकार क्षेत्रामध्ये योगदान दिलेल्या सहकारी संस्थांच्या मदतीने सहा जुलै रोजी सकाळी सहकार रॅली काढण्याचे नियोजन करण्यात आले होते. या सहकार रॅलीचे सोलापूर जिल्हा सहकारी पतसंस्था फेडरेशन मर्यादित अध्यक्ष दिलीप पतंगे, सोलापूर जिल्हा मजूर सहकारी संस्थांचे सहकारी फेडरेशन अध्यक्ष शंकर चौगुले, सोलापूर जिल्हा सहकारी गृहनिर्माण फेडरेशन मर्यादित सोलापूर अध्यक्ष जी पी कदम यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. प्रमुख उपस्थिती म्हणून योगीनाथ सुर्वे, विभागीय सहनिबंधक, सहकारी संस्था पुणे विभाग, प्रकाश आष्टेकर, सहसंचालक, साखर सोलापूर, डॉक्टर प्रगती बागल, उपनिबंधक, सहकारी संस्था सोलापूर शहर, सौ उज्ज्वला पळसकर, प्रादेशिक उपायुक्त, वस्त्रोद्योग सोलापूर, उमाकांत पवार, जिल्हा विशेष लेखापरीक्षक, सहकारी संस्था सोलापूर आदी मान्यवर उपस्थित होते. सदर रॅलीमध्ये सभासद संस्थांच्या कर्मचाऱ्यांना संस्थेच्या व्यवसाय वाढीच्या अनुषंगाने व संस्थेच्या नाविन्यपूर्ण कामकाजाच्या अनुषंगाने बॅनर, संस्थेचा लोगो असलेला बॅनर, आर्थिक स्थिती दर्शक बॅनर इत्यादीसह उपस्थित राहणेबाबत कल्पना द्यावी. सहकार मंत्रालय, भारत सरकारचा चौथा स्थापना दिवस अनुषंगाने सदरची रॅली यशस्वी करण्यासाठी सर्व सभासद संस्थांना सक्रिय सहभाग नोंदवण्याबाबत आपल्या स्तरावरून आवाहन केले. यावेळी सोलापूर D C C bank, D D R office, Solapur जिल्हा बँक असोसिएशन, सोलापूर जिल्हा labour federation, Shri Mahavir urban bank Solapur, Siddheshwar सहकारी बँक, ब्रह्मदेव दादामाने सहकारी बँक, मोहोळ अर्बन बँक, व्यापारी सहकारी बँक, शरद नागरी सहकारी bank, Pandharpur urban bank, Mahesh co operative bank, Lokmangal पतसंस्था, नीलकंठ बँक, तोगटवीर क्षत्रिय पतसंस्था आदी सहकारी बँक सहकार रॅलीमध्ये उपस्थित होते.
आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस, आंतरराष्ट्रीय सहकार दिन व केंद्रीय सहकार मंत्रालय स्थापना वर्धापन दिनानिमित्त सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित सोलापूर व जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सोलापूर यांच्या वतीने सोलापूर शहरातील पत पतसंस्था, सहकारी संस्थांच्या माध्यमातून एक भव्य सहकार रॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या रॅलीला सहकार विभागाचे सर्व अधिकारी, कर्मचारी, सोलापूर शहरामध्ये व जिल्ह्यामध्ये सहकार क्षेत्रात काम करणारे सर्व संस्था, त्यांचे पदाधिकारी, संचालक, सभासद व कर्मचारी या रॅलीला उपस्थित आहेत. मी या निमित्ताने सोलापूर जिल्ह्यातील सर्व सहकारी संस्थांना व सहकारशी निगडीत सर्व नागरिकांना व सर्वसामान्य नागरिकांना आंतरराष्ट्रीय सहकार दिनाच्या व केंद्रीय सहकार मंत्रालय स्थापना दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आणि केंद्रीय सहकार मंत्रालयाला चार वर्ष पूर्ण झाले, याच्या अनुषंगानं आज सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँक व जिल्हा उपनिबंधक कार्यालय याच्या वतीनं आयोजित केलेल्या ह्या रॅलीमध्ये सर्व सहकारी संस्थांचे पदाधिकारी, अधिकारी हे सगळे सहभागी झालेले आहेत. आपल्या जनसा सामान्यांमध्ये सहकार रुजवण्याच्या दृष्टिकोनातून सहकार हा तळागाळापर्यंत पोचला पाहिजे, समाजाचा उद्धार हा सहकारामध्ये आहे याचा विचार करून सर्व योजना या जनसामान्यापर्यंत कशा पोचतील याचा विचार करण्यासाठी व त्या योजनांची माहिती ही देण्यासाठी ही आजची ही रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. या रॅलीच्या अनुषंगाने सहकार हा एक उद्धाराचं केंद्र आहे, आर्थिक वाहिनी आहे. बँक, पतसंस्था तसेच वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून सहकारातूनच समाजाची वृद्धी होणार आहे हे आम्हाला दाखवून द्यायचं आहे. याच्यासाठी ही आयोजन केलेलं आहे. सर्व उपस्थित लोकांचं मी या रॅलीच्या इथं स्वागत करतो आणि आजच्या रॅलीला सुरुवात.
Thank you sir.